एकही व्यक्ती त्याच्या विरोधात फिर्याद देण्यासाठी येत नाही. अक्षरशः पी आयने जरी म्हणलं, एस पीने जरी म्हणलं फिर्याद द्या, तरी लोकांना वाटतं आपण जर फिर्याद दिलं आपल्या विरोधात हा खोटा गुन्हा दाखल करतो आणि निष्फळ निष्फळ काहीच होत नाही आणि परत याला कोर्टातून अटकपूर्व जामीन होती. म्हणून दादा खिंडकरच्या विरोधात साधा गुन्हा एफ आय आर करण्यासाठी सुद्धा कोणी धजवत नव्हतं. आज जर पोलीस प्रशासनाने आवाहन केलं तर त्यांनी जे गुन्हे केलेत आतापर्यंत शंभराव गुन्हे केले, शंभरावरती फिर्याद त्याच्यावर चार दिवसात, तुमच्या दोन दिवसात अठ्ठेचाळीस घंट्यात शंभराव गुन्हे दादा खिंडकरवरती आणि त्याच्या टोळीवरती दाखल होतील. त्याचा ओंकार सातपुते हा एकच व्हिडिओ आपण बघितला, माझ्या घरावर हल्ला केल्याचा, अशा पद्धतीचे मारहाण करायचे आणि त्याचा व्हिडिओ काढायचा आणि व्हिडिओ सोशल मीडियात टाकून द्यायचा आणि दहशत दाखवायची की आम्ही किती गुंड आहेत, आमच्या जर नादीला लागला तर आम्ही त्याच्यासारखी तुमची गत करणार. ह्या पद्धतीचे कारनामे दादा खिंडकर आणि त्याच्या टोळीने केलेले आहे. एवढंच नाही, याच्यामध्ये मी तुम्हाला फोटो दाखवतो, त्यांनी स्वतःच्या सख्या भावाचा सुद्धा मर्डर करण्याचं काम चालवलं होतं, परंतु तो सुद्धा त्याच्यातून वाचला. हाफ मर्डर त्याचा सुद्धा त्याने एवढं धारदार शस्त्राने त्याला मारले, ते पण फोटो मला वाटतं जाधव साहेबांकडे तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांकडे आहे. ओंकार सातपुतेला सुद्धा तशाच पद्धतीचे त्यांनी वार केले. असे अनेक लोकांना तिन्ही गावातील त्यांनी मारहाण केलेली आहे. मी एवढ्या याच्यामधनं एकच मागणी करतो की बीड जिल्ह्यातला सगळ्यात मोठा अक्का, अक्काचा अक्का, walmik karad मोठा अक्का जर म्हणलं तर तो फक्त दादा खिंडकर आणि त्याची टोळी आहे. म्हणून अशा टोळीला पोलीस प्रशासनाने, गृहमंत्र्याने, मुख्यमंत्र्याने कायद्याचा धाक दाखविला पाहिजे. त्याला जर सपोर्ट नसता केला तर दादा खिंडकर मागच जेलमध्ये सडत राहिला असता, आजपर्यंत सुटलाच नसता. एवढंच काय, धनुभाऊचा सुद्धा सपोर्ट घेतला त्यांनी. धनुभाऊचा सपोर्ट घेऊन त्याच्या भावावरची तडीपारी त्यांनी केली, त्याच्या भावाला मारहाण त्यांनी केली, सख्या भावाला, त्यांचा सुद्धा सपोर्ट घेतला ना. मग हे लोक सत्तेच्या माजापायी, सत्तेचा दुरुपयोग किती सामान्य लोकांचं वाटोळ करण्यासाठी, ज्या सामान्य जनतेच्या पुढे निवडणुकीमध्ये लोटांगण घालतात, हात जोडतात, पाया पडतात, त्या सामान्य जनतेला जर कोणी छळत असेल, कोणी त्यांच्या गुन्हा दहशत करीत असेल, गुंडागर्दी करत असेल, त्यांच्या जीवाला धोका पोहोचत असेल, इजा पोहोचत असेल, तर त्या लोकांना आवर घालण्याचं काम हे लोकप्रतिनिधी करत नाही. अशा व्यक्तीचा मी धिक्कार करतो. मग तो कितीही कोणत्याही पक्षाचा असो, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, तशा राजकीय व्यक्तीला लोकांनी सुद्धा सामान्याने जोडे मारले पाहिजे. आणि पहिल्यांदा पोलीस प्रशासनाने सुद्धा जर तशाचा कोणी हक्क असेल त्याला पहिल्यांदा त्यांच्या डायरीवर नोंद आहे की ह्या व्यक्तीसाठी विचारा त्या भुतेकरला, तुम्हाला कोणाचे फोन आले होते दादा खिंडकरला वाचवायला, एपीआय ला. एपीआय भुतेकरने त्यावेळेस दहा लाख रुपयाची खंडणी घेतली, दहा लाख रुपये घेऊन त्याला वाचवलं त्याच्या त्याच्या प्रेशर खाली.
तुम्ही असं म्हणताय की सध्या.
त्याच्यानंतर भुतेकरच्या नंतर त्या ठिकाणी भारती नावाचा एपीआय आला, तो आता जालन्याला बदलून गेला. मागच्या निवडणुकीमध्ये एपीआय भारतीला अमरसिंह पंडितनी सांगितलं की माझा कार्यकर्ता आहे, त्याला बूथ मोकळं सोडून दे. त्यांनी फक्त होमगार्ड ठेवले बूथवर. दादा खिंडकरने आमचा लोकप्रतिनिधी, आमचा पोलिंग एजंट सुद्धा बेलवाडीच्या बूथवर बसू दिला नाही.
फक्त ह्याच वेळेला रेल मतदान करून घेतलं. संदीप भैया स्वतः आमदार केला, तो अजित पवार गटात गेलेला होता. धनंजय मुंडेच्या गटात हा दादा खिंडकर होता कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला आणि त्याला इथून पाठीमागं वाचवण्याचं काम अमरसिंह पंडितने जेवढं केलं, तसाच हा बिगर मिशाचा बिगर मिशाचा भागवत तावरे लबाड पत्रकार की हरामखोरांनी खंडणीचे पैसे, दरोड्याचे पैसे, <clears throat> सगळ्या पद्धतीचे पैसे दादा खिंडकरच्या तो सहभागी आहे. भागवत तावरे पण तेवढाच आरोपी आहे.